मोतीचूर म्हणजे ह्याची जी डिझाईन तुम्हाला हे दिसतीये, मोती रव्याचे जे काम आहे त्याच्यामुळे याला आपण मोतीचूर हार म्हणतो. असं मोहनमाळ जी म्हणतो, ही लाखीमधली मोहनमाळ सिंगल पदर, तिचं वेट फक्त दोन ग्रॅम आहे. कोळे हार, चपला हार जो म्हणतो आपण काही जण, तो हा आलेला आहे. याच्यामध्ये पण दोन लेअर तीन लेअर पण मिळतात. हा जो बघताय हा आपला साडेचार ग्रॅम मध्ये आहे बोरमाळ. आता अजून हे एक आपले ट्रॅडिशनल जे लाखीचे दागिने आपण म्हणतो त्याच्यामध्ये आलेलं आहे.
हे एव्हरीवन, मी आकांक्षा. आज मी खूप स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. आपण आज महाराष्ट्रीयन साज जो P N Gadgil and sons यांचा आहे त्याबद्दल व्हिडिओ बनवणार आहे. बऱ्याच दिवसांपासून मला हा व्हिडिओ बनवायचा होता. आपल्याला महाराष्ट्रीयन साज माहित आहे, जो आपल्या आजीकडे होता, अगदी आईकडे सुद्धा होता, तोच तोच रिपीट केला जातो. पण यांच्याकडे जो महाराष्ट्रीयन साज आहे त्याला एक मॉडर्न टच दिलेला आहे. आता वेडिंग सीझन मध्ये तुम्ही जर महाराष्ट्रीयन साज पाहत असाल, जसे की bakuli haar, बोरमाळ, thusi, अगदी ठुशीमध्ये सुद्धा यांच्याकडे असंख्य असे प्रकार आहेत. बोरमाळमध्ये सुद्धा वेगवेगळ्या साईजेस आहेत, लेयर्सचे आहेत किंवा कंटेम्पररी सुद्धा आहेत, ज्या तुम्ही अगदी वन पीस सुद्धा घालू शकता किंवा साडीवर सुद्धा घालू शकता, पैठणीवर सुद्धा घालू शकता. तर या प्रकारचा महाराष्ट्रीयन साज आपण पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येक ज्वेलरीचं वेट मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला एक त्या ज्वेलरीचा लमसम अमाऊंट काय होते ते काढता येईल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटतो मला हे कमेंट सेक्शन मध्ये सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आपण आता पाहत आहोत ट्रॅडिशनल kolhapuri saaj. याच्यामध्ये आपल्याला ही रेंज जी आहे वेटची ही जवळपास सात तोळे, आठ तोळे, नऊ तोळे. तसं आपण याच्यामध्ये शॉर्ट पण येतो. शॉर्टमध्ये आपल्याला जवळपास चार तोळ्यांपासून हा स्टार्ट होतो. आता याच्यामध्ये आपण हे पेंडंट पाहतोय. याच्या पेंडंटमध्ये पण काही जण कस्टमरला हवं असतं, लक्ष्मी पेंडंट हवं असतं, तर आपण ते लक्ष्मी पेंडंट पण आपण मेक टू ऑर्डर करून देतो त्यांना. आता आपण हे पाहतोय हा ट्रॅडिशनल आपण ज्या बोरमाळ आहे, ही बोरमाळ आहे, ही मोहनमाळ आहे तीन पदरी, हे मोतीपवळा माळ आहे, नंतर ही मोतीमाळ. या नॉर्मली आपण या साऊथमध्ये नॉर्मली या यूज होतात.
याचं वेट किती असेल?
आता याच्यामध्ये ह्याचं वेट जे आहे जवळपास हे दोन तोळ्यापासून मोतीमाळ ही दोन अडीच तोळ्यांपासून स्टार्ट होते. आपण ही जर मोहनमाळ बघितली तर ही तीन लेअरची आता ही साडेतीन तोळ्यामध्ये आहे. बोरमाळ जी आहे ही आता आपल्याकडे दोन तोळ्यामध्ये आहे.
आणि बोरमाळला लाखी म्हणून वापरतात.
हो, याच्यामध्ये हे जे सगळे बीड्स आहेत ते बघताय, हे सगळे वॅक्सचे म्हणजे लाखी मणी जे म्हणतो आपण ते असतात. पण आपण बघतोय ह्या ट्रॅडिशनल काही माळा आहेत. याच्यामध्ये आपण हा लक्ष्मी हार बघतोय. पहिले आपल्याला फक्त हे विदाऊट पेंडंट यायचा, तर आता काही कस्टमरच्या डिमांडनुसार आपण त्याला पेंडंट पण आपण आता लक्ष्मीचं पेंडंट पण दिलेलं आहे. bakuli haar आहे, याच्यामध्ये पण हा वन लेअर आहे, याच्यामध्ये पण आपल्याला तीन चार लेअरचे येतात. आता एक लेअरचा आहे हा जवळपास आपल्याला एक दीड ते एक ते दीड तोळ्यापर्यंत बसतो.
हे मोहनमाळ हे विथ पेंडंट आलेलं आहे आता.
याचा वेट किती आहे?
या मोहनमाळेचं वेट आता जे आहे हे चार तोळे आहे. नंतर ना हा आपण बघतोय कोळे हार, छपला हार जो म्हणतो आपण काही जण, तो हा आलेला आहे. याच्यामध्ये पण दोन लेअर तीन लेअर पण मिळतात. हा सिंगल लेअर मध्ये आहे. आता याचं जर वेट बघितलं आपण तर याचं वेट आपलं दोन तोळे आहे. आता हा मोतीचूर हार आहे. मोतीचूर म्हणजे ह्याची जी डिझाईन तुम्हाला हे दिसतीये, मोती रव्याचे जे काम आहे त्याच्यामुळे याला आपण मोतीचूर हार म्हणतो असं. नंतर ना ही व्हर्टिकल माळा आली, ही मोहनमाळ सिंगल पदर आणि हा पोहेहार दोन पदरी.
हा जे मोतीचूर हार आहे त्यामध्ये लेअर कमी जास्त करता येतात का?
नाही, लेअर याच्यामध्ये जवळपास या तीन लेअरचा असतात. नंतर ना तीन मिनिमम, नंतर ना याच्यामध्ये आपल्याला पाच लेअर सहा लेअर पण आपल्याला बनवता येतात. नंतर ना हा आला आपला ट्रॅडिशनल bakuli haar, वन साइड ब्रोश आहे, दोन साइड पण येतात, आपण आपल्याला जशी रिक्वायरमेंट असेल तशी. ह्याच्यामध्ये रेंज आपली दोन तोळ्यापासून नॉर्मली स्टार्ट होतात. सिंगल लेअरमध्ये येतात, टू लेयर्स थ्री लेयर्समध्ये येतात, अवेलेबल आहे. नंतर नाही व्हर्टिकल माळा आहे, ही चार तोळ्याची आहे. हे भरीव मणी असतात, मशीन मणी. हा सूर्यहार आहे. आता अजून हे एक आपले ट्रॅडिशनल जे लाखीचे दागिने आपण म्हणतो त्याच्यामध्ये आलेलं आहे. हा होडीगाठ मध्ये आहे, तो होडीचा आकार आहे त्याच्यामुळे आपण त्याला जवळपास होडीगाठ म्हणतात त्याला. हे पण लाईट वेट मध्ये जवळपास एक तोळ्यापासून स्टार्ट होतात. नंतर हे पण लाखीमध्येच आहे. याचं वेट जे आहे तुम्हाला हेवी दिसतंय पण दिसा हे अकरा ग्रॅम मध्ये आहे फक्त लाखीमध्ये. हे पण आहे. याच्यामध्ये याचं वेट जे आहे हे दीड तोळा आहे. आणि याच्यामध्ये आता हे कलर मध्ये आपल्याला हे वेगवेगळ्या कलर मध्ये जे बीड्स बघताय हे आपल्याला पाहिजे त्या कलर मध्ये आपल्याला अवेलेबल करता येतात. जे आता आपण जसे लाखीचे बघितले तशाच टाईप मध्ये थोडंसं आपण अजून हे लाखीचे काही लाईट वेट मध्ये आहे, अडीच ग्रॅम मध्ये आहे फक्त. हे पण बोरमाळा आहे दोन पदरी, लाईट वेट मध्ये साडेचार ग्रॅम मध्ये आहे. हे आपण लाखीमध्ये नेकलेस आपण बघतोय, हा पण लाईट वेट मध्येच आहे, अडीच ग्रॅम मध्ये आहे. नंतर ही आपण मोहनमाळ जी म्हणतो, ही लाखीमधली मोहनमाळ सिंगल पदर, तिचं वेट फक्त दोन ग्रॅम आहे.
याला थोडंसं वेगळं काहीतरी डिझाईन ना.
हो, याच्यामध्ये याच्यात आता पहिले रेड बीड्स वगैरे दिलेले आहेत, थोडंसं लुक वेगळा दिलेला आहे.
ओके.
आता हे अजून आपले ट्रॅडिशनल मध्ये थोडंसं ही जी डिझाईन आहे ही पण आपली लाखीमध्येच आहे, लाईट वेट मध्ये. ही बघतोय आपण रुद्राक्ष माळा आहे. नंतर ना हे लाईट वेट मध्ये हाफ ग्रॅम मध्ये फक्त आपल्याला मिळते, thusi टाईप आहे. हे पण लाखी फक्त अर्धा ग्रॅम मध्ये आहे.
फक्त अर्धा ग्रॅमची का ती? ओके.
आणि हा पण आपला लाखीमधला शॉर्ट नेकलेस आहे, अडीच ग्रॅम मध्ये.
ये हमारे पास thusi का कलेक्शन है. सबसे लाइट वेट thusi ये वाला आएगा आपको, जिसका नेट वेट आएगा आपको दो ग्राम से अंदर, ठीक है. और इसमें आपको कलर थ्रेड आएगा जो कि सिल्क का रहेगा, रेड, ब्लू, येलो ऐसे कलर कॉम्बिनेशन में आता है. उसके बाद ये वाला एक thusi है अपने पास जो महाराष्ट्रियन पारंपरिक है. इसका वेट आपको चार ग्राम से अंदर आएगा. इसमें रेड कलर का स्टोन है यहाँ पे पेंडेंट के साथ. उसके बाद ये वाला एक thusi आएगा जो थोड़ा हैवी वेट में है, ये चौदह ग्राम दो सौ में आएगा. इस पे एक ट्रेडिशनली पिकॉक बना हुआ है, ठीक है. उसके बाद ये वाला एक thusi आएगा जो हॉलो में रहेगा. इसका वेट भी करीबन साढ़े छह ग्राम से अंदर है और सेम इसमें भी रेड कलर का स्टोन आ जाएगा आपको. जो आपने पहले वीडियो में देखा था ये इकहत्तर ग्राम्स का था, ठीक है. उसी में अभी सेम हमने लाइट वेट वाला भी बनवाया है. इसका वेट आपको आएगा अड़तीस ग्राम्स, यानी चार तोले से अंदर आ जाएगा, ठीक है, ठीक है. इसमें भी सेम ग्रीन और रेड कलर का स्टोन यूज किया हुआ है. ये थोड़ा सा लाइट वेट रहेगा. इसको आप ऐसे कंपेयर करके भी देख सकते हो, ये थोड़ा सा लाइट वेट में आ जाएगा, लेकिन लुक थोड़ा भरा हुआ देगा इसका. अगर आपको हमारा कलेक्शन अच्छा लगा हो तो प्लीज एक बार phoenix Mall में विजिट कीजिएगा, Poona Gadgil and sons में.